मान्य खासदार धैर्यशील दादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य रवींद्र माने, मान्य महादेव गौड, मान्य रवी राजपुते, मान्य प्रकाश पाटील, मान्य चंद्रकांत शेळके, मान्य भाऊसो आवळे, मान्य रवी लोहार, मान्य इक्बाल कलावंत, मान्य वैशाली डोंगरे, मान्य सलोनी शिंत्रे.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
दुशांत विश्वास कोळी यास लाच मागितले प्रकरणी न्यायालयाने दिली दोन दिवस पोलीस कोठडी. इचलकरंजी येथील नगर भूमापन अधिकारी दुशांत कोळी याने सहहिस्सेदार प्लॉट सामील करण्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपयाची मागणी केली असता या सहहिस्सेदाराने या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंध विभाग कोल्हापूर यांच्याकडे तक्रार केल्याने दुशांत विश्वास कोळी याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. त्यानुसार पोलिसांनी दुशांत कोळी यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवस पोलीस कोठडी सुनावली.